नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, नुकतीच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये राज्य सरकारने तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत. हे तीन मोठे निर्णय कोणकोणते आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, राज्यातील सामान्य नागरिकांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी काही निर्णय घेण्यात आलेले आहेत का, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात.
मित्रांनो, राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत तीन निर्णयास मान्यता दिली आहे. यामध्ये सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्ये विभागासह राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निर्णयांचा समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्री उपस्थित होते. या बैठकीत खत बियाणांचा सुरळीत पुरवठ्यावर चर्चा होईल, तसेच मान्सूनच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे निर्णय घेतले जातील अशी शक्यता वर्तवली जात होती. राज्यात मान्सून पूर्व पावसाने मोठं नुकसान केलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप तोंडावर दिलासा देण्याची गरज आहे. नुकसानीचे पंचनामे करून योग्य शेतकऱ्यांना मदत केली जाईल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी मागील आठवड्यात जाहीर केलं. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी हालचाली सुरू झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्य सरकारने वाऱ्यावर सोडलं आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आजची मंत्रिमंडळ बैठक विशेष चर्चेत राहिली ती भाजपचे मंत्री नितेश राणे यांच्या शिवसेनेवर नाव न घेता केलेल्या टीकेमुळे. सगळ्यांचा बाप म्हणून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बसला आहे असं नितेश राणे धाराशिव जिल्ह्यातील सभेत म्हणाले होते. त्यावरून शिवसेनेच्या मंत्र्यांनी राणे यांच्या उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे तक्रार केली. खरं म्हणजे मंत्रिमंडळाची बैठक राज्यातील जनतेच्या हिताची निर्णय घेण्यासाठी असते, परंतु त्यामध्ये या प्रकारच्या प्रकरणावर चर्चा करणं यावरून राज्य सरकारमधील मंत्र्यांना किती गांभीर्य आहे तेच दिसतं. खरीप हंगाम तोंडावर आला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची खरीप पेरणीची लगबग सुरू आहे. त्यातच बोगस बियाणे, बनावट खतांचा सुळसुळाट झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. तर पूर्वमोसमी पावसाने शेतकऱ्यांचं पन्नास हजार हेक्टरहून अधिक क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदतीची अपेक्षा असतानाही राज्य सरकारने मात्र पंचनाम्याचे आदेश देऊन बोळवण केली का असा प्रश्न शेतकरी उपस्थित करीत आहेत. मित्रांनो, संक्षिप्त निर्णय घेण्यात आलेले आहेत तर ते बघूयात. नंबर एक, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगास वैधानिक दर्जा आगामी विधिमंडळ अधिवेशनात सामाजिक न्याय विभागामध्ये हस्तांतरित. नंबर दोन, राज्यातील शासकीय भौतिकोपचार भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात सहा हजार दोनशे पन्नास रुपयांची वाढ, पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयांची वाढ, तर बी बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनाही मिळणार आठ हजार रुपये विद्यावेतन. नंबर तीन, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीने उपाय, विविध प्रकारच्या दरांमध्ये सुधारणा. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्य सरकारने पुन्हा एकदा हे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत आणि नक्कीच आता याचा फायदा नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच शेतकऱ्यांना होईल अशी आपण अपेक्षा करूयात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.